भरधाव आयशर ट्रक समोरील ट्रकला धडकला. या अपघातात एकाचा मृत्यू तर एक जण जखमी झाल्याची घटना रविवार रोजी मध्यरात्रीच्या सुमारास समृद्धी महामार्गावर जांभरगाव शिवारात घडली. शेख अनवर वय छत्तीस वर्ष असे घटनेतील मयताचे नाव आहे, तर शेख असरार हे या अपघातात जखमी झाले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आयशर क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी ऐंशी एक्क्याऐंशी हा बुलढाणा ते मुंबई जात असताना रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास चालकाचे नियंत्रण सुटून आयशर ट्रक पार्किंग लेनमध्ये जाणाऱ्या ट्रक क्रमांक आर जे पन्नास जी जे बावन्न एकोणपन्नासला पाठीमागून जाऊन धडकला. या अपघातात आयशरमधील हेल्पर शेख अनवर वय छत्तीस वर्ष याचा मृत्यू झाला. तर घटनेची माहिती मिळताच महाराष्ट्र सुरक्षा बलाचे सय्यद रिजवान, शिवाजी बेले, महामार्ग पोलीस उपनिरीक्षक लहासे, head constable Shaikh, police constable Patil, Vaijapur police ठाण्याचे किसन गवळी, रावते, अरबाज चौधरी यांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणात वैजापूर पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.